माजी खासदार अमर साबळे पत्रकार परिषदेत काँग्रेसवर आरोप करत काँग्रेसने इंदिरा गांधींच्या काळात संविधानात बदल करत धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद शब्द जुळवून घेतले काँग्रेसने संविधानात बदल केला त्याच काँग्रेसचा हा काळाकुट्ट इतिहास असल्याचा आरोप करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून मोदी हे पंतप्रधान झाले सरकारचा कारभार मनुस्मृतीवर नाही तर भीमस्मृतीवर आहे असा विश्वास देखील अमर साबळे यांनी व्यक्त केला दरम्यान लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडे कोणतेही मुद्दे नसल्याने केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलले जाणार असल्याचा कांगाबा काँग्रेस करत नाही मात्र इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात आणि काँग्रेसच्या सरकारकडून चाळीस वर्षात अनेक घटना दुरुस्त्या करून मिनी संविधान करण्याचा प्रयत्न झाला होता असा आरोप राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी केला आहे सर्व पत्रकाराने यासाठी आपल्याला निमंत्रित केलं आपण सर्वजण आपल्या व्यस्त वेळेत वेळ काढून माझ्याबद्दल धन्यवाद आजच्या या पत्रकार परिषदेचा विषय आहे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अठरा महिने आणि अकरा दिवस या कालखंडा नावाजा संविधान निर्माण केले ते संविधान समर्पित करत आहोत याचा अर्थ असा कि या देशातील लोक हेच या देशाचा आणि राज्य घटनेचा केंद्रबिंदू आहे लोकांसाठी हे समर्पित केलेले संविधान हे संविधान का जाणार आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस त्यांचे मित्र पक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे काँग्रेस त्यांचे मित्र पक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिन गुणाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काही अर्थ नाही सर्वोत्कृष्ट आहे असं संविधान बदललं जाणार आहे हा भ्रम निर्माण होणं लोकांच्या मनामध्ये चुकून गैरसमज निर्माण होऊ नये याच्यासाठीचा हा खुलासा करणं गरजेचं